नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील, कांद्याच्या निर्याती संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. श्रीलंकेने कांद्यावरील आयात शुल्क वाढवले, भारतीय कांदा निर्यातदारांना फटका, त्या संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. पुढच्या चॅनल असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून दुसरा बेल म्हणजे घंटा नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते करू शकता. श्रीलंकेने कांद्यावरील आयात शुल्क वाढवले, भारतीय कांदा निर्यातदारांना फटका. बघू शकता, श्रीलंका सरकारने कांद्यावरील आयात शुल्क मोठा बदल करीत आजपासून हे शुल्क 10 रुपये प्रति किलोवरून थेट 50 रुपये प्रति किलो केले आहे. सरकारच्या या निर्णयामुळे परदेशातून आयात होणाऱ्या महागणारा कांदा असून महागणार आहे आणि स्थानिक शेतकऱ्यांना तुलनेत चांगल्या भावाला फायदा होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे स्थानिक उत्पादकांना बाजारपेठेत चालना मिळेल. तथापि आयातीत कांदा महागल्याने एकूण पुरवठा घटू शकतो आणि त्यामुळे बाजारभाव वाढण्याची शक्यता असल्याचं सामान्य ग्राहकांना महाग कांद्याचा फटका बसण्याची चिन्ह आहे. शुल्कात 5 पट वाढ झाल्याने श्रीलंकेतील व्यापारी, ग्राहक आणि शेतकरी सर्वांवर थेट परिणाम होणार आहे. निर्यातदारांच्या माहितीनुसार स्थानिक शेतकऱ्यांच्या हितासाठी व बाजार स्थिर ठेवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे भारतातून श्रीलंकेत जाणारा कांदा निर्यातीवर परिणाम होईल. दरम्यान लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती मंगळवारी 26 तारखेला 1200 वाहनातून तब्बल 20,000 क्विंटल कांदाची आवक झाली. या दरम्यान किंमत कमी 600 रुपये सरासरी या ठिकाणी जास्तीत जास्त 1900 सरासरी 1500 रुपयाची भावात सध्याची घेतली गेली आहे. आणि एकंदरीतच या ठिकाणी बघितलं, विकास सिंह उपाध्यक्ष कांदा निर्यातदार संघटना नवी दिल्ली यांचं काय म्हणणं आहे तर बघू शकता, श्रीलंकेने आयात शुल्क वाढवली म्हणजे निर्यात बंदी नाही. श्रीलंकेतील लोकल कांदा बाजारात येण्यास सुरुवात झाली आहे, पण तेथे पाऊस झाल्याने तेथील कांदा खराब होण्याची भीती आहे. त्यामुळे भारतीय कांद्याला मागणी वाढू शकेल. ही वाढ नकारात्मक नाही पण आशादायी आहे. विकास सिंह उपाध्यक्ष कांदा निर्यातदार संघटना नवी दिल्ली या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे. धन्यवाद लक्ष्मी, धन्यवाद.